येतात की ह्याका कापू फोडणे ना फोड हायते हा हायते ह्याका गेली.
कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मित्र? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आम्ही रेवंडीकर ज्या उत्सवाची वर्षभर वाट पाहत असतो तो माघी गणेशोत्सव, आणि आज माघी गणेशोत्सवचा आगमन सोहळा आहे. उद्या आपला जो बाप्पा आहे याची प्राणप्रतिष्ठापना असणार आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये माघी गणेशोत्सवाची सगळी माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करीन, कारण तुम्हाला ही आवडतो. तुम्ही दरवर्षी विचारत असता की मागीचा व्हिडिओ येणार का, तर नक्कीच हो, यावर्षी देखील आपला मागीचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. आणि आता आपण चाललो आहोत गणपती बाप्पाला आपल्या मंडपात आणण्यासाठी. सो आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला आगमन सोहळा आणि गणपतीचा पहिला दिवस नक्कीच बघायला मिळेल. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर काका आला आहे माघी गणेश उत्सवासाठी खास. आपलं हे जे माघीचं यावर्षी टी शर्ट सगळ्या मुलांनी छापलेले आहेत. अजय कांबळीने आपल्याला हे टी शर्ट छापून दिलेले आहेत. खाली त्यांचा नंबर आलेला आहे. चांगला टी शर्ट, क्वालिटी चांगली आहे, छान क्वालिटीचे टी शर्ट्स आहेत. मागे दाखव काय, रेवंडीचा राजा. आणि आदूचा पण टी शर्ट आहे. आदू टी शर्ट दाखव, खाली कर नीट, हा नीट इकडे फिर. वा, आदूचा देखील टी शर्ट आलेलं आहे. आवडलं तुला? चला आता आपण कुठे जायचंय?
गणपती गणपती घ्यायला.
घ्यायला जायचंय. चला गणपती बाप्पा. ही आहे आपल्या गणपती बाप्पाची गाडी. याच्यावरच बाप्पा विराजमान होतात पाचही दिवस. आणि दीपू आहे, ऋतू आणि अधिराज.
हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.
ही सुंदर बाप्पाची मूर्ती तुम्ही बघितलीच असेल आणि मूर्तिकार तारक कांबळे आपल्या बरोबर आहेत.
माझे कपडे बरे नाही मग.
तारक नमस्कार. सुंदर मूर्ती बनवली आणि आपले अध्यक्ष आहेत भद्रकाली देवस्थान कमिटीचे अध्यक्ष.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू.
तर आता आपण मंदिराकडे आलेलो आहोत. मंदिराची लाइटिंग आणि सगळी झालेली आहे. इथे जिथे बाप्पा विराजमान होणार आहे तिथे जीवन फुलांचं काम करतोय. स्टेज रेडी झालेलं आहे. थोड्याच वेळात गणपती बाप्पाचं आगमन या ठिकाणी होईल. ते मागे हात लाव गणपतीला. अजून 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 जरा. हा, बस असंच राहू दे. तर मिरवणुकीत सामील झालेल्या सर्व गणेश भक्तांसाठी जेवण आहे. यामध्ये भात आहे, डाळ आहे आणि चवळीची भाजी आहे ना?
कधी घेत असता मला सांगा. उचलून कधी घेऊ तर सांग माका. दुकान माका सांग. हो चवळी, हो चवळी.
काय रे, चवळीची भाजी आहे ना? चवळी बटाटा. चला घेऊया. कोणाचे आले? किती? 500 500 आले. आम्ही या हातात घेतो, तुझ्याकडे घेऊन ठेव पैसे.
600 घेतलं का तू?
नाही नाही, हे 500 कसे आले माझ्या खिशात ना?
मी 500 दिलं.
हा, हे ना
हा
तुझे 500 आणि चेतनचे 500 ना?
हा, हे बघ, हे 500. चेतनचे 500.
हा, लिहायला पाहिजे. हा चला, वाजले आहेत रात्रीचे 11. सगळेजण आलेले आहेत आणि डेकोरेशन चालू आहे गणपती बाप्पाचं. मागे बघा चेतन, हाताकडे आरामात करा.
होती ना त्यावेळी बॉम्बे कुल्फी.
काय घेऊन येलास? 20 वाले
नाही, 20 नाही, 25.
मी यालास मेल्यान. दुसरा आणि आईस्क्रीम नव्हता तुमच्या?
मला सांगलं 40-50 वाला आणा, तर काय 25 वाले घेऊन आले. जाऊ जाऊ पुन्हा बदलून आणा.
हो आता पुन्हा ती परत उठवलं होतं आमका.
आहे कुल्फी टेस्टला चांगली आहे.
मग काय उगा तुम्ही सांगता भिकाऱ्यासारखं घेऊन आला म्हणून.
नाही नाही असं नाही, पण आपल्याकडे एवढे पैसे असताना तुम्ही काय असं एक एक आणली, मग दोन दोन आणायचे ना. मग कशी आहे रे? तू नाही खाल्ली ना? मुंबईसारखी आहे ना?
बॉम्बे
कुल्फी आणली आहे.
हा
मला आईस्क्रीम सांगितलं ना तुम्ही.
तुला हवी घे ना. आहे एक बॉक्स संपला आणि दुसरा आणायला गेले. सगळ्यांना एक कमी झाली.
कमी म्हणजे ती चवच काय नाही मुळात.
बरोबर, दाढेतच राहिली ती.
म्हणजे जिभेवर चव ती रेंगाळलीच नाही.
आता दुसरा बॉक्स.
आहेत भरपूर आहेत,
भरपूर आहे ना गाडीत आहेत ना. कशासाठी वापरतात रे?
हे गार्डनिंग साठी.
गार्डनिंगची क्लोज.
हे त्यांना मासे पकडला आणले.
अरे वा,
जाळ्यातून मासे पकडताना हात त्याला लागतात ना.
हा हा, त्याच्यासाठी आणले. वा,
खेळाचे नाही, खेळाचे नाही, खेळाचे.
Undertaker is Undertaker is here.
ए माझो हे आधीतलो वाचो.
दुसरा लॉट. हे आणि हो, आपल्या व्यतिरिक्त प्रसाद तहसीलकरने आपल्याला 500 रुपये दिलेत.
टाळ्या.
त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजव रे.
परत तीच कुल्फी आणली.
म्हणजे असं मी काय सांगितलं माहिती का, की असं बघून आणि जर कोणाला वाटत असेल की आमच्यासाठी काय खर्च करावा तर तो करेल. ए गोटल्याच्या बाजूची जागा माझी. हा
लावलं या बघ.
हे हाय माझी जागा.
बाबा
बस मी हाय झोपतले रे, ही माझी जागा.
आमच्याकडे अख्ख्या पटांगण.
चला झोपाची वेळ झालेली आहे, थोडासा डेकोरेशन बाकी आहे, तो जीवन पूर्ण करतोय. आता आपण सकाळी भेटूया. Ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. सुप्रभात मित्रांनो, आज माघी गणेशोत्सवचा पहिला दिवस आणि थोड्याच वेळात बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. आता आपण थोडं वर जाऊन बघूया जेवणाची काय तयारी चालू आहे आणि आज जेवणाचे काय काय मेन्यू आहेत. दरवर्षी आपल्याला जेवणाची माहिती द्यायला नरेश दादा असतात. आता पुढची पिढी प्रथमेश आलेला आहे. प्रथमेश, काय काय आजच्या जेवणाचा मेनू?
आज भात, डाळ, मटकीची उसळ, खीर आणि मोदक.
हा अच्छा, आणि किती तरी किलोचं प्रमाण आहे?
90 किलो भात आहे, 50 तांदूळ 90 किलो आहे, डाळ 40 किलो.
म्हणजे तांदूळ 90 किलो. अच्छा.
मटकीची उसळ आणि हे 50-50 किलो बटाटी.
अच्छा.
आणि खीर 12 किलोची.
अरे वा,
आणि मोदक 1000.
1000 मोदक आहेत आज पहिल्या दिवशी. वा. तर आता आपण हे जेवणाची तयारी बघितली आहे, आता आपण मोदक कसे तयार करतात ते बघूया.
तर आपल्या रेवंडी गावातल्या या सगळ्या महिला वर्ग खास मोदक बनवायला आलेले आहेत. सरिता काकी, किती किलोचे मोदक बनवतो आपण?
बाबू, ती पाण्याची बाटली घे.
5 किलो पीठ भागवलं.
तरी किती होतील टोटल?
1000 होते.
1000 मोदक होणार आहे. आणि आता मोदक आपण हे वाफवायला ठेवतो ना?
हो.
वा. आता हा दुसरा लेअर. एका वेळेला किती राहतात त्याच्यात मोदक?
मी 50च ठेवले आहे, कारण झाले नाही याच्यात.
अच्छा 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 अच्छा.
काय करू?
तर या ठिकाणी रांगोळीकार श्री अतुलजी आचरेकर यांनी सुंदर रांगोळी या ठिकाणी केलेली आहे आणि त्याचं जस्ट उद्घाटन झालेलं आहे. श्री अतुल आचरेकर हे कैलासवासी श्री रमाकांतजी आचरेकर म्हणजे जे सचिन रमेश तेंडुलकर यांचे गुरु आहेत, त्यांचे हे बंधू आहेत अतुलजी आचरेकर, आणि सुंदर त्यांनी ही रांगोळी काढलेली आहे. आता 12 वाजलेले आहेत आणि मध्यान्हाच्या आरतीला थोड्याच वेळात सुरुवात होईल. सो आरतीसाठी आपण गणपतीच्या मंडपात जाऊया.
महाराज की, लोकमान्य टिळकांचा, पार्वती पते, हर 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 हर, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, मंगल मूर्ती रेवंडीच्या राजाचा.
ए जरा बाजूक राहा, बाजूक राहा. ए, हा ये ये पुढे पुढे पुढे.
भंडारी हायस्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी तर महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही सेवा पुरवतो. इथे आसन व्यवस्था आहे आणि सौ दिघे मॅडम यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी भंडारी मंडळाचे विद्यार्थी या ठिकाणी हजर राहिलेले आहेत आणि अथर्व शीर्ष पठण या ठिकाणी होत आहे. यांच्या हे जे सगळे विद्यार्थी आहेत हे भंडारी हायस्कूलचे सगळे विद्यार्थी आहेत.
तोयला तोय तोय तोयला त्यांनी धूप टाकूची हो. पप्पू आता आताच गेलो होतो.
मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की मंडप बांधण्यापासून, जेवण बनवण्यापासून ते धुणी भांडीपर्यंत इथे कुठलंही कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम नसतं. सगळे आपले कार्यकर्ते इथे लागलेले असतात आणि सर्व कार्यकर्त्यांच्या हस्ते मिळून हा उत्सव साजरा केला जातो. सगळ्यांची मेहनत या ठिकाणी लागलेली असते. महिला वर्गांचा देखील खूप मोठा सहभाग असतो. आणि आता सध्या ह्या धुणी भांडीचं काम चालू आहे म्हणून मी मागच्या बाजूला आलेलो आहे. ते व्यवस्थित ही सगळी भांडी धुतली जातात आणि मग स्वच्छ साफ करून जेवणासाठी पाठवली जातात. तर मित्रांनो, मंदिराच्या मागील बाजूस या ठिकाणी आपलं हे भक्तनिवास आहे आणि या भक्तनिवासामध्ये नेत्र तपासणी शिबिर देखील, मोफत नेत्र तपासणी शिबिर भरवलं आहे, त्याला देखील आपण भेट देऊया. तर आपल्या गणेश उत्सवासाठी मालवणातले इन्स्टावरचे दोन दिग्गज लोक आलेले आहेत. बंटी कांबळी आहे
दिग्गज.
आणि तेजस लुडबे उर्फ फॉकी. सो या दोघांनी पण असा नवीन पण केलं की आता आपल्याला एक नवीन यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे. जसे आपण कुठे इन्स्टावर फेमस आहोत, तसे यूट्यूबवर फेमस व्हायचा ह्यांचा पण. आणि आजच्या चांगल्या दिवशी <laughs> सुरुवात केली आहे दोघांनी.
फेमस होतो आमचा विषय नाही, खूप जण सांगितलं.
काय आपलं यूट्यूब हँडल?
माझं बंटी कांबळी म्हणायचं.
बंटी कांबळी.
बंटी कांबळी.
ओके, आणि तुझं?
मी अजून ठरवतोय, अजून बघू व्हिडिओ टाकल्यानंतर.
अच्छा, व्हिडिओ टाकल्यानंतर तुझा होणार.
व्हिडिओ आम्ही तयार घेतलेला आहे आणि सकाळपासून ह्यो आता.
सो तुम्हालाही Malvani लाईफकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद. आणि फेमस होतो विषय नाही, आपल्या Malvanatla कायदा तू तुझ्यावर लोड येता का म्हणे, तो सगळा आपला देत असतो, आमका जरा कमी करतो जरा लोड तुझ्यावर.
हां बरोबर, धन्यवाद धन्यवाद, thank you, धन्यवाद धन्यवाद. <laughs> तर जवळजवळ 1000 ते 1200 भक्तगण या ठिकाणी जेवलेले आहेत, त्यांनी प्रसाद ग्रहण केलेला आहे. आणि या ठिकाणी काही दुकानं देखील लागलेली आहेत. आपले दोन्ही युट्यूबर चालले आहेत, त्यांना बाय करायला आलो आहे. Bye bye. So ही समोर दुकानं लागलेली आहे ती खूप मोठी गोष्ट आहे, कारण का या उत्सवातनं कुठेतरी एक रोजगाराची संधी स्थानिकांना मिळावी हे देखील उद्दिष्ट असतं. तर हे खूप छान वाटतं, इथे दुकानं लागलेली आहेत आणि आता सगळे आवरावरीची कामं चालू आहेत. तर मित्रांनो, असा होता आपला माघीचा उत्सव. आज संध्याकाळी पुन्हा सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात होईल. चारही दिवस सांस्कृतिक कार्यक्रम असतात, पाचव्या दिवशी विसर्जन असतं. पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला त्या गोष्टी नक्कीच बघायला मिळेल. हा व्हिडिओ आजच अपलोड करण्याचं कारण देखील हेच आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचेल आणि लोक नक्कीच आपल्या या उत्सवामध्ये सामील होतील. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.